भूमीचा अपमान आहे, महाराष्ट्राच्या साहित्यिकांचा अपमान आहे, मराठी भाषेचा अपमान आहे. आणि याच्यावर मला असं वाटतं की आता मी बोलण्यापेक्षा महाराष्ट्रातले साहित्यिकच बोलतील, परंतु साहित्यिकांना दलालाची उपमा देणं याचा मी जाहीरपणाने निषेध करतो.
पण एकनाथ शिंदेचा सत्कार म्हणजे अमित महाराष्ट्र तोडणाऱ्या अमित शहाचा सत्कार आहे असं पण Sanjay Raut.
Shiv Sena फोडण्यामध्ये अमित शहाचा हात होता असं त्यांचं
अमित शहा यांच्या भारतीय
मुद्दा असा आहे मुद्दा असा आहे ज्या ज्या संस्थेनं सत्कार केला त्यांना सगळ्या मुवमेंट योग्य वाटलेत ना. ज्या संस्थेनं सत्कार केला त्यांना एकनाथ शिंदे साहेबांचं नेतृत्व, कर्तृत्व हे योग्य वाटलेलं आहे, त्यांनी घेतलेले निर्णय योग्य वाटलेले आहेत, त्यांनी दिल्लीमध्येच त्यांचा सत्कार का केला हे देखील काही लोकांनी टीका करणाऱ्यांनी समजून घेतलं पाहिजे ना. आणि म्हणून मला असं वाटतं की एकनाथ शिंदे साहेबांचा झालेला सत्कार हीच मोठी पोटदुखी आणि पोटसूळ आहे.
नाही, पण त्यावेळी एकनाथ शिंदेसोबत काही अजूनही लोकांचे सत्कार करण्यात आले, त्या नावांवर आक्षेप घेऊन त्यांनी असं म्हटलंय. दुसऱ्या बाजूला साहित्य संमेलनाची अजून कार्यक्रम पत्रिका निश्चित नाहीत, पण सत्कार आणि पुरस्कारांचे कार्यक्रम सुरू आहेत. अनेक जी नावं आहेत त्या नावांमध्ये वेगवेगळ्या स्वरूपाची वादग्रस्त नावं आहेत, त्याबद्दल तुम्ही
मी एकच सांगतो की साहित्य संमेलन आलं की आपल्याला माहिती आहे की अशा वाद होतात, पण हे साहित्य संमेलनाचं वैशिष्ट्य काय? साहित्यिकांनी कुठं कॉन्ट्रोवर्सी निर्माण केलेली नाही. साहित्यिकांनी अतिशय चांगल्या पद्धतीनं समन्वय साधून हे देशाच्या राजधानीमधलं साहित्य संमेलन करण्याचं योजलेलं आहे. मग कोणीतरी वाद घालणारा पाहिजे तर साहित्य संमेलन नाही तर गाजणार कसं? त्याच्या त्याच्या त्याच्यामुळं मला असं वाटतं साहित्य संमेलनामध्ये हे राजकारण आणून वाद घालण्याचा हा प्रकार आहे.
साहित्यामध्ये राजकारणीय व्यक्तींना पुरस्कार देऊन राजकारण कोणी आणलं असा प्रश्न या निमित्ताने उपस्थित.
पण कालचा सत्कार हा साहित्य संमेलनामधला कुठला सत्कार होता?
साहित्य संमेलनाच्याच अनुषंगाने कार्यक्रम होता सर.
अंग होता.
मुद्दा मुद्दा असा आहे,
गौरव म्हणून म्हणताय महादजी शिंदे मराठी गौरव अखिल भारतीय साहित्य संमेलन आणि सरहद या दोन संस्थेच्या वतीने देण्यात आला आणि या दोनच संस्था
नाही, पण तो साहित्य संमेलनाच्या अनुषंगाने
त्याचं उत्तर मी देतो.
नाहर सर, नाहर सर.
नाही, त्याचं उत्तर मी देतो. साहित्य महामंडळ ही एक स्वायत्त संस्था आहे आणि स्वायत्त महामंडळ ज्यांना संमेलन घ्यायला देतात ती दरवर्षी वेगळी संस्था असते आणि सरद यंदाचं संमेलन सरदने घेतलेलं आहे. तर त्याच्यामध्ये साहित्य संमेलनाच्या निमित्तानं या पूर्वसंमेलन पूर्वसत्कार ही परंपरा आहे. दुसरं त्याच्यामध्ये महादजी शिंदेचं नाव यासाठी घेतलं की दिल्लीचेही तख्त राखतो महाराष्ट्र माझा हे आपण महाराष्ट्र गीतामध्ये महाराष्ट्रातला प्रत्येक लहान मुलगा रोज म्हणतो, तर दिल्लीचे तख्त राखतो ही कवी कल्पना ज्यांच्यामुळे आली ते महादजी शिंदे आहेत. आणि महादजी शिंदेच्या नावानं पुरस्कार जेव्हा द्यायचा आम्ही निर्णय घेतला तेव्हा तो सुरुवातीला लष्करी व्यक्तीला द्याय द्यायचं ठरलं होतं, पण नंतर जेव्हा त्याचा अभ्यास झाला, सदानंद मोरे सर सरांसारखे लोक होते की स्वतः महादजी शिंदे कवी होते, अभंग लिहायचे, ओव्या लिहायचे, महाराष्ट्राबद्दलची एक प्रतिमा ज्यांनी दिल्लीत येऊन तयार केली, देशभर तयार केली, तर त्यांच्या नावाचा पुरस्कार एकनाथ शिंदेंना देण्यामागे काही कारणं होती. त्यातली मी काल कारणं सभेत बोललो की ज्या साताऱ्यातनं ते आले तो सातारा तोच आहे.
Eknath शिंदेंनी महाराष्ट्र सदन काश्मीरमध्ये बांधण्यासाठी असेल, पंजाबमध्ये बांधण्यासाठी असेल आणि ज्या प्रकारे काही कामं केली तर आम्हाला असं वाटलं की म एकनाथ शिंदेना पुरस्कार द्यायला पाहिजे. अजून एक मुद्दा असा आहे की महाराष्ट्रामध्ये कितीही काहीही झालं तरी दिल्लीमध्ये महाराष्ट्र एक असतो. सर्व आपण दिवसभर भांडलो तरी दिल्लीचा व्यासपीठ इतकं मोठं व्यासपीठ नाही आहे सांगायला देशाला की आम्ही एक आहोत, म्हणून काल एकनाथ शिंदे साहेबांना
दलालांचा अड्डा असं त्यांचं म्हणणं आहे Sanjay Raut.
बघा, असं आहे की
राजे पण येतात, बाकी नेते येतात,
त्यांनाही निमंत्रण दिलं.
नाही, दलालांचा दलालांचा
काय
त्यांनी असंही म्हटलेलं आहे की महादजी शिंदे जे आहेत यांनी झाशीच्या राणीला दगा दिला होता.
नाही, महादजी शिंदे पानिपतच्या काळात होते. व जो कालावधी आहे ना, असं आहे की एखाद्या माणसाचं कर्तृत्व त्याच्या पुढच्या पिढ्यांमधल्या एखाद्या माणसाने काय केलं याच्यावर ठरत नाही. तुम्ही महादजी शिंदे बघा, राजस्थान मध्य प्रदेशपासून दिल्लीपर्यंत. आत्ता आपण ज्या जागेवर उभे आहोत इथं महादजी शिंदेंचा तळ होता, त्यामुळे त्याचा ऐतिहासिक संदर्भ लक्षात घ्या. आत्ताची लढाई किंवा राज्य मिळवणे म्हणजे तलवारीने नाही तर प्रेमाने जिंकणं, त्यासाठी परत संमेलन इथं होते.
या सगळ्या संदर्भात आयोजक
आणि
म्हणाले की मोदींना-
म्हणून तुम्ही संजय राऊतांना काय भेटणार आहात का किंवा काय?
आणि Sanjay Raut म्हणाले की ते नरेंद्र मोदींनाही पत्र लिहिणार आहेत या विषयामध्ये.
सर, तुमची प्रतिक्रिया दलालांच्या अड्ड्यावर.
मी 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 तुम्हाला त्याच्यावर उत्तर असं देतो की महाराष्ट्र मराठी साहित्य संमेलनाचा इतिहास जर आपण नीट वाचला तर याच्यापेक्षा गंभीर टीका यापूर्वी संयोजकांवर झालेली आहे. गोविंद तळवलकरांनी याला भिक्षुकाचे संमेलन म्हटलेलं आहे. दुर्गाबाईंनी तर यशवंतराव चव्हाण मुख्यमंत्री असताना त्यांना येऊ दिलेलं नाही आहे. तर वादविवाद हे महाराष्ट्राच्या निकोप वाढीसाठी चांगले आहेत, हीच त्या अठराशे अठ्ठ्याहत्तर साली महादेव गोविंद रानडे यांची कल्पना होती. म्हणून आजही महाराष्ट्रात सगळ्यात गाजलेली वादविवाद स्पर्धा ही महादेव गोविंद रानडे यांच्या नावानेच आहे. त्यामुळे वादविवाद याच्यामुळं याच्या काही नुकसान होत नाही, अशा प्रकारची टीका करण्याची परंपरा आहे. त्यामुळे संमेलन खऱ्या अर्थानं महाराष्ट्राचं हे सिद्ध होतं.
सर, एक प्रश्न असा आहे की ते म्हणाले नरेंद्र मोदींना पण मी पत्र लिहिणार आहे, या विषयामध्ये तुमची काय भूमिका असेल?
त्यांना अधिकार आहे ना.
पण तुम्ही संजय राऊतांची भेट घेणार आहात?
Sanjay Raut आमचे खूप चांगले मित्र आहेत आणि नुसते मित्र नाहीत, तुम्ही त्यांच्या एका पुस्तकाची प्रस्तावना लिहिलेली आहे, तुम्ही ते अजूनही उपलब्ध आहे. त्याच्यामध्ये भारतीय असंतोषाचे मराठी प्रतीक असं मी म्हटलंय. मी म्हटलंय बंडखोरी बंडखोरी ही दिल्लीला आणि महाराष्ट्राला नेहमी बंडखोरी महाराष्ट्रातली आवडती व्यक्ती म्हणून त्यांच्याबद्दल टोकाचा आदर आहे आणि त्यांना टीका करायचा पूर्ण अधिकार आहे असं मला वाटतं.
Uday Samant सर, ठाण्याचं राजकारण हे माहीत नाहीये. शरद पवार.